काही कारण दुःख घेऊनच या मार्गात येतो. बरेच या कुटुंबामध्ये आता दारुडे या मार्गात आले आणि चांगले माणूस बनले, आपले जीवन जगून राहिले. तर हे सेविकांचं त्यांना या मार्गामध्ये पोहोचवण्याचं कर्तव्य म्हणजे सेविकांना केलं. खरोखर आहे, प्रत्येक सेविकांना बाईनं घर अगर दारू पिणारा आहे तर त्याला सेविकांचं, त्या बाईंचं कर्तव्य असते का त्याला आपण सुधार करण्याचा. त्याचप्रकारे प्रत्येक सेवकांचं कर्तव्य असते का आडोस पडोस अगर या मार्गामध्ये असो या नसो या बाहेर असो, अगर दुखी आहे, जरी तो आपल्यामध्ये टचिंग नाही आहे ना आपल्या पडोसी आहे, तर तो आपल्या टचिंगमध्ये न येता आपण त्याच्या टचिंगमध्ये जा. कारण का आपल्याला सुखाला पाहून जात नाही असतो, त्यांचं दुःख पाहून त्याच्यापर्यंत जायचं, हेच माणुसकी असते आणि हेच मानव धर्माची एक शिकवण आहे. पण आपण तिकडे लक्ष देत नाही. फक्त आपल्यामध्ये एक आदत असते, प्रत्येक व्यक्ती स्वतःचं पाहायचं, स्वतःवर माझ्यावर काही आस नाही आली पाहिजे, म्हणून तिथं जायच्या आधी तो पहिले स्वतः विचार करते का मी जातो पण माझ्यावर आस येत असेल तर मग नाही जात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी मतलबी जीवन, स्वार्थी जीवन. बाबांना हा विचार केला नाही, महात्यागी बाबा जुमदेवजींना हा विचार केला नाही का मी एवढ्या दुःखापर्यंत अगर पोहोचवीन हे कृपा तर माझ्यावर काही आस येईल का, हा विचार केला नाही. फक्त बाबांचा विचार होता का तो दुःखी जीवन आहे त्याच्यापर्यंत ही परमेश्वरी कृपा पोहोचायला पाहिजे. त्यांनी एवढे कर्तव्य केले, पण आम्ही ते कर्तव्य करायला तयारच नाही. कारण का आपण आपल्या स्वतःच्या परपंचामधून सुखीच झालो नाही. आणि प्रत्येक या ठिकाणी सेवक म्हणते मी सुखी आहे, मी सुखी आहे. का सुखी आहे? कसा सुखी आहे? सेवक या मार्गामध्ये बनलो आहे, सेवक बनलो तर बहुत आसानानं सेवक बनलो. तुम्ही आम्ही प्रत्येक आसानानं सेवक बनलो. काहून आसान? का त्यावेळेस आपल्यावर दुःख होते म्हणून आपण काळजीपूर्वक तत्वशब्द नियमाचं जप केलं. त्यावेळेस दुःख होते म्हणून तत्वशब्द नियमाचा जप केलं. आता ते दुःख दूर झाले, आता कायले जप करायचं आहे? म्हणून सेवक बनणं आसान होतं, पण आता सेवक बनून राहणं हे कठीण आहे. आणि हे प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे का त्याला सेवक बनून कसं राहता येईल आणि कसं ठेवता येईल. पण आम्ही ते नाही, सेवक बनलं कसंही बनलं झालं, माझ्या हातचं झालं ना, हे आमच्या कार्यकर्त्यामध्ये आदत पडली आहे. झाला नाही एक सेवक. दुसरी गोष्ट, चर्चा आल्या आहेत मंडळाच्या, टिमकीच्या, बरेच या ठिकाणी आता सेवक कार्यकर्ता.